Pratishthan अकॅडमीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी हेमंत तांदळे. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 जो आपला वर्णनात्मक पॅटर्न आहे त्याच्यासाठी जी काही मराठी पुस्तकांची यादी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे. परीक्षा झाल्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला फोन आले की सर आम्हाला एक बुक लिस्ट सांगा की जेणेकरून अभ्यासाला लवकर सुरुवात करता येईल. तर तीच एक गोष्ट समोर ठेवून पुस्तकांची मराठी जी काही यादी ती मी इथे सांगतो. तर लक्षात घ्या, आपल्याला जो पहिला पेपर आहे सामान्य अध्ययन पेपर 1 हा आपला पेपर क्रमांक 4 असणार आहे. ह्या पेपरचे गुण 250 आहेत आणि टोटल पेपर आपल्याला 7 आहेत. म्हणजे सामान्य अध्ययन 1, सामान्य अध्ययन 2, सामान्य अध्ययन 3 आणि सामान्य अध्ययन 4. तर हा 4 नंबरचा पेपर आहे. हा जो पेपर आहे ना मित्रांनो, तो आपल्याला 3 पार्टमध्ये विभागलेला दिसतो. त्यातला जो पहिला पार्ट आहे तो इतिहासाचा आहे, दुसरा पार्ट आहे तो समाज सोसायटीचा आहे आणि जो तिसरा पार्ट आहे तो भूगोलाचा पार्ट आहे. आता त्यातला इतिहासाचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये आपण बघू काय काय दिले. तर त्यातला जो पहिला पार्ट आहे ना इतिहासाचा, त्यामध्ये तुम्हाला भारतीय कला संस्कृती असा एक सब टॉपिक आहे. आता या टॉपिकचा अभ्यास करताना जे विद्यार्थी UPSCचा अभ्यास करतात ते विद्यार्थी काय करतात, नितीन सिंघानिया या सरांचं पुस्तक घेतात. पण बरेच विद्यार्थी इंग्लिशला थोडेसे रिलक्टंट आहेत, म्हणूनच आपण मराठीच डिस्कस करतोय, मराठीच नावं सांगणार आहे. तर सुरुवात करताना मराठीमधनं अभ्यासाची आपण NCERTपासून सुरुवात करायला पाहिजे. NCERT कुठल्या? प्राचीन भारताचा इतिहास RS Sharma, त्यासोबतच मध्ययुगीन भारताचा इतिहास सतीश चंद्र. या दोन NCERT सोबतच तुम्हाला अन इंट्रोडक्शन टू आर्ट म्हणून एक NCERT आहे जी तुम्हाला इझिली अवेलेबल आहे किंवा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊ प्रतिष्ठान डिस्क्रिप्टिव्ह, तुम्हाला तिथे ते मिळेल. त्यासोबतच हे भारतीय कला आणि संस्कृती सकाळ पब्लिकेशननी केलेलं पुस्तक आहे बघा, भूषण देशमुख सरांचं पुस्तक आहे, हे पण पुस्तक तुम्ही वापरू शकता. मला विचाराल तर तुम्ही NCERTपासून सुरुवात करा. जर त्यात तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्ही एखाद्या दुसऱ्या संदर्भ साहित्याकडे 100% जाऊ शकता. तुम्हाला एक पर्याय म्हणून हे सांगितलं आहे. यासोबतच मराठी आणखी पण काही पुस्तकं आहेत, जसं की हे बघा मश्री माटे सरांचं पुस्तक आहे प्राचीन कला भारती, असंच एक पुस्तक आहे मध्ययुगीन भारताचं पण, हे कॉन्टिनेंटलनी केलेलं पुस्तक आहे. सोबतच NBTचं पण एक मराठीमध्ये पुस्तक आहे. पुस्तकं भरपूर आहेत, पण तुम्ही जर PYQचं नीट ॲनालिसिस केलं किंवा PYQ बघत असाल तर तुम्हाला कळेल की प्रश्न नेमके कशावर विचारले जातात. आपल्याला कशाला गांधार कलाशैलीवर प्रश्न विचारला जातो, आपल्याला चोलांच्या स्थापत्यकला आर्ट टेम्पल आर्किटेक्चरवर काही ना काहीतरी प्रश्न UPSCने विचारलेले आहेत. त्यासोबतच आता महाराष्ट्र, तर महाराष्ट्रावर प्रश्न येताना कसा येईल, आपल्याला भक्ती चळवळ महाराष्ट्राच्या संदर्भात तत्त्वज्ञान अशा पद्धतीचं सिलेबसमध्येच दिलं आहे, मग त्यावर तुम्हाला एखादा प्रश्न येऊ शकतो. महाराष्ट्राचा आपण विचार करतोय तर तुम्हाला अजेंठा आणि वेरूळ याच्यावर काही ना काहीतरी प्रश्न दिसू शकतो. तर अभ्यास करताना संदर्भ साहित्य बघून घाबरून जायची काहीच गरज नाही. प्रश्न विचारताना साधे सोपेच येणार आहेत पहिल्या वर्षी, पण अभ्यासाला सुरुवात करताना पुस्तकांची यादी जवळ पाहिजे, म्हणून आपण हे सगळं डिस्कस करतोय, हे लक्षात घ्या आणि अभ्यासाला सुरुवात करा. पुढे बघा, आधुनिक भारताचा इतिहास, मॉडर्न इंडिया. आता मॉडर्न इंडियामध्ये आपण बिपिन चंद्र सरांची पुस्तकं वापरतो. जे विद्यार्थी UPSCचा अभ्यास करतात ते प्लासी टू पार्टिशन शेखर बंडोपाध्याय सरांचं पुस्तक वापरतात. पण आपण सुरुवात करताना NCERTपासून सुरुवात करू, बिपिन चंद्र. त्यासोबतच ही NCERT बघा, इंग्लिशमध्ये अभ्यास करत असाल, Politics in India since Independence, ही पण NCERT खूप चांगली आहे. ही पण तुम्ही सोबत ठेवली तर तुमचं 100% परीक्षेमध्ये चांगलं तुम्हाला हे करता येईल. आता सोबत बघा, हे जे दोन पुस्तकं दिले तिथे इंडिया स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स आणि इंडिया सिन्स इंडिपेंडन्स, ही दोन्ही पुस्तकं थोडीशी बल्की स्वरूपाची आहेत. मग आता ह्याला टॅकल कसं करणार? पुस्तकांच्या पानांची संख्या बघून अजिबात घाबरून जायची गरज नाही. तुम्ही PYQला यावेळेस हाताशी धरलं पाहिजे. आता PYQ तुम्ही म्हणताल सर कसे विचारतात? सर्वांनी कंबाईनची प्रिलिम दिली आहे, राज्यसेवेची प्रिलिम दिली आहे. आपल्याला माहिती आहे की प्रश्न 1857च्या उठावावर प्रत्येक वर्षी येतो. पण UPSCने ज्यावेळेस प्रश्न विचारले 1857च्या उठावावर, ते कसे विचारले? त्यांनी प्रश्न विचारला 1857चा उठाव हा अनेक उठावांचा परिणाम होता, अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. त्यासोबतच काय प्रश्न विचारला UPSCने की पानिपतचं युद्ध आहे तर ते पानिपतमध्येच का झालं, अशा स्वरूपाचा एक प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. परत जो आपलं 18 सेंचुरी आहे, 18वे शतक आहे, त्याच्यामध्ये राजकीय सांस्कृतिक जे काही बदल त्याच्यावर तुम्हाला काही ना काही प्रश्न विचारलेला आहे. तर मला म्हणायचं आहे की प्रश्न बघितल्याच्या नंतर तुम्हाला वाचनाची दिशा फार चांगल्या पद्धतीने कळू शकते. म्हणून तुम्ही प्रश्न बघत बघतच हे संदर्भ साहित्य वाचा, जेणेकरून अभ्यासाला पण क्लिअरिटी भेटेल आणि संदर्भ साहित्याबद्दल तुमच्या मनात डाऊट तयार होणार नाही. पुढे काय बघा, जागतिक इतिहास. आता जागतिक इतिहास बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन ह्यासाठी आलेत, सर आम्हाला वर्ल्ड हिस्ट्रीसाठी पुस्तक सांगा. वर्ल्ड हिस्ट्रीसाठी पुस्तक सांगायच्या पहिले तुम्हाला मी हे सांगेल की तुम्ही इनपुट आउटपुट रेशो बघितला पाहिजे. आता जो UPSCचा सिलेबस बदललेला आहे हा एक पुस्तकांचा किंवा कॉन्टेंटचा एक असा सागर आहे, त्याच्यामधून तुम्ही काय वाचलं पाहिजे तर परीक्षेला तुम्ही बघितलं पाहिजे की ह्या टॉपिकवर किती प्रश्न येतात, ह्या सब टॉपिकवर कशा स्वरूपाचे प्रश्न येतात आणि मगच तुमच्या अभ्यासाची दिशा तुम्ही ठरवली पाहिजे. आता जागतिक इतिहास हे बालभारतीचं पुस्तक बघा, एक 90 पानामध्ये दिलेलं आहे. 90 पानात काय काय दिले आपल्याला एक जगाच्या इतिहासाची एक आउटलाईन माहिती असते की आपल्याला माहिती आहे पुनर्जागरणाचा काळ आहे, औद्योगिक क्रांती आहे, महत्त्वाच्या चार क्रांत्या आहेत. कोणत्या चार महत्त्वाच्या क्रांत्या? पहिली क्रांती फ्रेंच राज्यक्रांती, अमेरिकन राज्यक्रांती, रशियन राज्यक्रांती, चायनीज राज्यक्रांती. ह्या क्रांत्या झाल्याच्या नंतर पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध आणि शीतयुद्ध काळ. आपल्याला अशा पद्धतीने एक 90 पानामध्ये बालभारतीच्या पुस्तकात दिले. तर मला वाटतं लगेच कुठल्या तरी सोर्सला जाण्यापेक्षा इथून तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. सोबत मी त्या आधुनिक जगाचा इतिहास यांना कदम सरांचं पुस्तक दिलं आहे. या सगळ्यापेक्षा जर तुम्ही इंग्लिशमध्ये वाचत असाल तर हिस्ट्री ऑफ the world असं अर्जुन देव सरांचं एक पुस्तक आहे, ओरिएंट अँड ब्लॅक स्वाननी केलं आहे, खूप चांगलं पुस्तक आहे. हे जरी तुम्ही अभ्यासाला सुरुवातीला घेतलं तरी पण फायद्याचं ठरेल. सोबतच बरेच जण सांगतात की जैनंद माथुर पुस्तक घ्या. हे बघा, हे जैनंद माथुर पुस्तक आहे, हे पुस्तकापासून सुरुवात करा म्हणतात. पण ऑप्शनलची तयारी करत असाल तर ते पुस्तक तुम्हाला जास्त उपयुक्त ठरेल. इथे नक्कीच त्या पुस्तकाची गरज नाही आहे. एक किंवा दोन प्रश्न असतात, त्यामुळे आपण बेसिक माहितीच्या आधारे ते प्रश्न सोडवू शकतो किंवा लिहू शकतो.
पुढे बघा, भारतीय समाज आणि सामाजिक न्याय, समाजशास्त्र भारतीय समाजाची ओळख, हे दोन बालभारतीचे पुस्तक आहेत. हे तुम्ही अभ्यासाच्या सुरुवातीच्या काळामध्ये नक्कीच वापरले पाहिजेत. तुम्हाला त्याचे जे शब्द आहेत महत्त्वाचे समाजशास्त्रामध्ये वापरले जाणारे ते तुम्हाला उपयुक्त ठरू शकतात. म्हणून ते बारकाईने बघण्यासाठी ही दोन पुस्तकं तर तुम्हाला एक विषयाची आउटलाईन, विषयामध्ये नक्की काय काय आहे ते समजून घेण्यासाठी उपयुक्त ठरेल. सोबतच PYQ पण मी बोलतोय, PYQमध्ये काय विचारलेलं आहे, वर्क फ्रॉम होमवर पण PYQ विचारलेलं आहे. सोबतच तुम्हाला असं पण विचारलं की भारतीय मध्ययुगीन कष्टकरी महिला ज्या आहेत त्यांच्यावर भारतीय पुरुषसत्ताक पद्धतीचा कशा पद्धतीने परिणाम झाला आहे. आता अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्ही म्हणताल दररोजच्या जगण्यातले आहेत, पण त्याला लिहिण्यासाठी आपल्याला एक बेस लाईन, आउटलाईन आपल्या डोक्यामध्ये क्लिअर पाहिजे, आपल्याला त्या विषयाच्या संकल्पना समजलेल्या पाहिजेत, म्हणून आपल्याला ही पुस्तकं वापरायची आहेत. यासोबतच इंग्लिशमध्ये वाचत असाल, ह्या दोन NCERT आहेत, social change and development in India आणि इंडियन सोसायटी, ह्या दोन्ही पण NCERT तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहेत. ह्या दोन्ही NCERT वाचा, मराठीमध्ये वाचत असाल तर हे वाचा. सोबतच काय बघा, इथे भारतीय समाज एक छोटं पुस्तक आहे श्यामचरण दुबे यांनी लिहिलेलं, हे पण तुम्ही वापरू शकता. भारतीय समाज राम आहुजा, ह्याच्यामध्ये तुम्हाला आपल्या ज्या कम्युनलिझम, रिजनलिझम हे जे काय आहे, प्रादेशिकतावाद, धर्मनिरपेक्षतावाद, ते तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसेल. सोबतच एवढं लिहून भागणार आहे का? नाही, तुम्हाला ह्याच्यामध्ये काही रिपोर्ट लिहावे लागतील, काही कमिटीज, काही इतर काही फॅक्च्युअल डेटा लिहावा लागेल, काही करंटचा संदर्भ लिहावा लागेल. ते सगळं सांगण्यासाठी प्रतिष्ठान अकॅडमी आहे, ते सगळं आम्ही तुम्हाला पुरवू. फक्त बेसिकची तयारी तुमच्या बाजूने तुम्ही सुरू करा आणि लिहायला वाचायला सुरुवात करा. त्यासाठी आपण ही बुकलिस्ट इथे डिस्कस करतो. पुढे काय बघा, आता आपण भूगोलावर आलो, शेवटच्या टप्प्यावर आलो. तर भूगोल जे आहे पहिल्या पेपरचा शेवटचा टप्पा, मी 3 सेक्शन सांगितले होते, त्यातला शेवटचा. भूगोलामध्ये दोन NCERT आपण ज्या प्रिलिमची तयारी करताना वापरतो त्या तर इम्पॉर्टंटच आहेत. ही पहिली NCERT बघा, इंडिया फिजिकल एन्व्हायरमेंट आहे, आणि दुसरी जी NCERT आहे ती India fundamental of physical geography. ह्या दोन्ही NCERT तुम्ही 100% वापरल्या पाहिजेत. त्यासोबतच एक चांगल्या पद्धतीचं तुमच्याकडे ॲटलास पाहिजे, तर तुम्ही हा ऑक्सफर्डचा ॲटलास वापरू शकता. मराठीमध्ये तयारी करत असाल तर तुमच्याकडे ऑक्सफर्ड शालेय ॲटलास पण आहे, हा पण तुम्ही वापरू शकता. NCERTपासून वाचायला सुरुवात करा. प्रिलिम्सला वाचले असतील तर तुमचं आणखी काम थोडं सोपं होईल, मग तुम्हाला PYQ बघायचं काम आहे. सोबतच काय, तुम्ही माजिद हुसेन सरांची पुस्तकं आहेत दोन, ती पण तुम्ही वापरू शकता. इथे लिहितो यांचं भारताचा आणि जागतिक भूगोल अशी दोन्ही पुस्तकं तुमच्या कामाचे. त्यासोबतच इथे बघा ह्युमन जॉग्राफीची पण NCERT आपल्याला वाचावी लागेल. आपल्याला प्रश्न विचारलेला आहे की आर्थिक विकासासोबत आपण मानवी विकास पण केला आहे का, अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. तर भूगोलाचा अभ्यास करताना प्रश्न पण बघा. आता प्रश्नांमधून तुम्हाला क्लिअर कट आयडिया येईल की आपल्याला प्रश्न स्वरूप कशा स्वरूपाचे येतात. आपण जर समजा ती आता मी फिजिकलची दाखवली तुम्हाला जॉग्रफीची NCERT, तर आपल्याला आपण सिद्धांत वाचलेले असतात. कुठले आपल्याला माहिती आहे, कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी वाचलेले असते, त्याला भूखंड वहनाचा सिद्धांत म्हणतात. तर तो सिद्धांत त्याच्यावर आपल्याला प्रश्न आला आहे. अशा थिअरीजवर आपल्याला एखादा प्रश्न असतो. हवामानशास्त्र टॉपिक आहे, त्याच्यावर आपल्याला काही ना काहीतरी प्रश्न असतो. सोबतच आपल्याला ह्याच्यावर असतो की बाबा स्थान, लोकेशन, त्याच्यावर आपल्याला काही ना काहीतरी प्रश्न आहेत. तर हे सगळे प्रश्न बघितल्याच्या नंतर तुम्हाला कळेल की आपलं जे काही संदर्भ साहित्य आपण वाचतोय त्याच्यामधले कोणते टॉपिक, कोणते पॉईंट आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. तर असे दोन्ही गोष्टी तुम्ही एकत्रित केल्या तर तुम्हाला 100% फायदा होईल. आता आपण पुढच्या पेपरकडे जाऊया. आपला पुढचा पेपर कुठला आहे पॉलिटीचा? पुढचं सामान्य अध्ययन पेपर 2 नंबरचा पेपर, सामान्य अध्ययन पेपर 5, 250 गुणांसाठी. विषय बघा, प्रशासन, संविधान, राज्यशास्त्र, सामाजिक न्याय व आंतरराष्ट्रीय संबंध, महाराष्ट्राच्या काही भारांशासह. महाराष्ट्राच्या काही भारांशासह तिन्ही पेपरमध्ये म्हणले, म्हणून महाराष्ट्राच्या अनुषंगाने काही प्रश्न तिथं तुम्हाला दिसतील. ह्या तीन पार्टमध्ये हा पेपर परत विभागला जातो. यातला पहिला पार्ट हा भारतीय संविधान आणि राज्यव्यवस्था आहे. यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मराठी सोर्स तुम्ही आत्तापर्यंत प्रिलिमसाठी वाचले ते इंडियन पॉलिटीचं एम लक्ष्मीकांत. आता तुम्ही म्हणाल की सर हे कसं काय तुम्ही सोर्स म्हणून सांगताय मराठीमध्ये, हे तुम्हाला लिहिण्यासाठी नक्की वापरता येईल का? तर 100% वापरता येईल. तुम्ही जर क्वेश्चन पेपर बघितले जुने UPSCचे, तर प्रश्न कसे विचारले तुम्हाला, संविधानिक नैतिकता म्हणजे काय, न्यायालयीन निर्णयाच्या आधारे चर्चा करा. दुसरा प्रश्न आहे भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय, द्वेषयुक्त भाषणांचा यामध्ये समावेश होतो का, सिनेमा जे त्यांचं जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे तर ते काही वेगळ्या पद्धतीचं आहे का, असा तुम्हाला प्रश्न विचारला आहे. सोबत तुम्हाला प्रश्न विचारला आहे की आपलं जे प्रिएम्बल आहे त्या प्रिएम्बलमध्ये गणराज्य शब्दाला जोडून येणारे वैशिष्ट्यांची चर्चा करा. तर अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला आहेत. सहकारी संघराज्य, भारतामध्ये जे कॉपरेटिव्ह फेडरलिझम आहे तिथं केंद्राला झुकतं माप आहे, मग त्याच्या त्या प्रबळतेवर ते प्रश्नचिन्ह निर्माण करतं का, अशा स्वरूपाचे प्रश्न, पीपल रिप्रेझेंटेशन ॲक्ट, तुम्हाला हे प्रश्न इंडियन पॉलिटीच्या एम लक्ष्मीकांत पुस्तकातून इझिली सॉल्व्ह होतील. आता परीक्षेसाठी इंडियन कॉन्स्टिट्यूशन NCERT खूप महत्त्वाची आहे, तिथं तुम्ही कराच. त्यासोबतच हे भारतीय संविधान म्हणजे याला आपले संविधान Subhash Kashyap, NBT National Book Trust of India यांची ही दोन पुस्तकं पण आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. ह्याच्यामध्ये आपली संसद आणि आपले संविधान. आता हे आपले संविधान पुस्तक मला वाटतंय वेगळ्या एका पब्लिकेशननी केलं लहान मुलांसाठी, पण ते न वापरता हेच तुम्हाला मराठीमध्ये कुठे भेटते ते बघा. त्यासोबतच हे भारतीय संविधान संक्षिप्त परिचय माधव खोसला, अवधूत डोंगरेंनी मराठीमध्ये केलं आहे, ते पण पुस्तक चांगलं आहे. माझ्याकडे ते इंग्लिशमध्ये इथे आहे तुम्हाला दाखवायला.
हे पुस्तक आहे बघा, ते इंडियन कॉन्स्टिट्यूशन माधव खोसला, हे पण पुस्तक तुमच्या परीक्षेसाठी उपयुक्त आहे, तुम्हाला एक फ्लो मेंटेन होण्यासाठी, गोष्टी समजण्यासाठी. सोबतच हे मी आत्ता सांगितलं ते सुभाष कश्यप यांचं आपली संसद, हे पण पुस्तक तुम्ही परीक्षेसाठी वापरू शकता. सोबतच हे एक पुस्तक आहे बघा, भारतीय गणराज्य शासन आणि राजकारण, हे पुस्तक तुमच्या संग्रही पाहिजे. इथे दिलं आहे बघा मी, भारतीय शासन आणि राजकारण, डॉक्टर भालभोळे यांचं हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये तुम्हाला आपल्या सिलेबसला अनुसरून असे छान आर्टिकल्स दिलेले आहेत, टॉपिक दिलेले आहेत. तुम्हाला ह्याचा खूप चांगला फायदा परीक्षेमध्ये होऊ शकतो. यांची लँग्वेज पण खूप चांगली आहे. जे लोक पॉलिटिकल सायन्स ऑप्शनलचा अभ्यास करतात ते पण हे पुस्तक वापरतात बेस म्हणून, तर तुम्ही हे नक्कीच हे पुस्तक तुमच्या लिस्टमध्ये ॲड करा. <clears throat> पुढे काय बघा, आपल्याला प्रशासन, शासकीय धोरण, सामाजिक न्याय. आता हा जो आपला गव्हर्नन्सचा पार्ट आहे त्यासाठी लक्ष्मीकांतचंच पुस्तक आपल्याला बेस्ट सोर्स म्हणून वापरायचं आहे. ह्याच्यावर तुम्हाला माहिती काय काय प्रश्न आहे, आरोग्य, शिक्षण, दारिद्र्य असे कुठलेही बाकीचे परत शासनाचे, सुशासनाचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला ह्यातून सोडवता येतील. आता आंतरराष्ट्रीय संबंध, तर आंतरराष्ट्रीय संबंधांसाठी भारत आणि भारताचे शेजारी हे पुस्तक बघा, मनीषा टिकेकर, खूप चांगलं पुस्तक आहे, बऱ्याच लेखकांचे आर्टिकल्स आहे त्याच्यामध्ये. तुम्ही हे पुस्तक 100% वापरा. त्यासोबतच तुम्ही हे शैलेंद्र देवळाणकरांचं पुस्तक आहे ते इथे मी ठेवलं आहे, हे बघा, हे एक आणि हे, ही दोन पुस्तकं तुम्ही मराठीमध्ये 100% वापरू शकता. खूप चांगली पुस्तकं आहेत. नक्कीच इथे जी काही पुस्तकं सांगतोय त्याला करंट मटेरियलने आपल्याला व्हॅल्यू ॲडिशन करावं लागणार आहे, पण बेसिक मराठीमध्येही चांगली पुस्तकं आहेत. सोबतच ही NCERT, ही स्टार मार्क, ही NCERT नक्की घ्या. कंटेम्पररी वर्ल्ड पॉलिटिक्स ती पण तुम्हाला या पेपरसाठी कामात येऊ शकते. तर सेकंड पेपरमध्ये हे सगळं होतं. आता आपण थर्ड पेपरकडे जाऊया. थर्ड पेपर काय बघा, सामान्य अध्ययन 2, पेपर क्रमांक 6 पाहिजे, इथे 5 झाले, 250 गुणांसाठी. विषय काय, तंत्रज्ञान, आर्थिक विकास, जैवविविधता, पर्यावरण, सुरक्षा व आपत्ती व्यवस्थापन, महाराष्ट्राच्या काही भारांशासह. हा जो पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्याचं मटेरियल तर मार्केटला मराठीमध्ये भेटणं खरंच अवघड आहे, म्हणजे मिळतच नाही. तरीही भारतीय अर्थव्यवस्था देसाई भालेराव हे जे पुस्तक आहे हे आपल्याला सिलेबसला धरून पुस्तक आहे काही प्रमाणात. परीक्षेसाठी याचा कितपत फायदा होईल ते मी इथे सांगू शकत नाही, पण तुम्हाला जे बेसिक मराठी शब्द आहेत लिहिताना आपले अडतात किंवा काही संकल्पना ज्या समजत नाहीत त्यासाठी मराठीमध्ये हा एक ऑप्शन नक्कीच चांगला आहे. बरेच जण म्हणतील रमेश सिंग, पण ते प्रिलिमसाठी असतं, ते इथे आपण वापरत नाही. हे पुस्तक मराठीमध्ये सगळ्यात बेस्ट आहे. त्यासोबतच हे बघा, इग्नूच्या आपल्या ह्याच्या YCMOच्या तुम्हाला ह्या नोट्स आहेत, ह्या आपल्या प्रतिष्ठानच्या डिस्क्रिप्टिव्ह चॅनलवर मी सगळ्या टाकून देणार आहे, तुम्ही तिथेही PDF download करू शकता. ह्या पण नोट्स खूप चांगल्या आहेत, ह्या लेटेस्ट अपडेटेड नोट्स आहेत, चांगल्या नोट्स आहेत. आता जे विद्यार्थी इंग्लिशमधनं तयारी करतात त्यांच्यासाठी हे जयंत परीक्षित यांचं पुस्तक आहे, खूप चांगलं आहे, सिलेबसला धरून आहे, सिलेबसचे सगळे मुद्दे याच्यामध्ये कव्हर होतात. एकच पुस्तक असं काढून मला कोणी विचारलं की थर्ड पेपरला कुठलं पुस्तक वापरू पहिल्या पार्टसाठी ॲग्रिकल्चर इकॉनॉमी, तर त्यासाठी त्यांनी हे पुस्तक वापरणं कधीही चांगलं आहे. पुढे काय बघा, आपल्याला पर्यावरण आपत्ती व्यवस्थापन आणि विज्ञान तंत्रज्ञान आहे. विज्ञान तंत्रज्ञान हा तुमचा करंट अफेअर्सचा भाग आहे. करंट अफेअर्स प्रतिष्ठानच्या नोट्स तुम्हाला नक्कीच पेपरच्या आधी याच्या दिल्या जातील. सोबतच पर्यावरण आपत्ती व्यवस्थापनसाठी आपण शंकर IAS यांचं हे पुस्तक वापरू शकतो. मराठीमध्ये तुम्ही जे काय वापरत असाल, तुषार घोरपडे सरांचं पुस्तक ते तुम्ही वापरू शकता, पण मी हे तर रिकमेंड करेल. पुढे बघा, अंतर्गत सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापन. आता या दोन्हीसाठी मी ही पुस्तकं इथे लिहिली आहेत. भारतीय अंतर्गत सुरक्षा VY Jadhav, आपत्ती व्यवस्थापन भोळे पाटील आणि जाधव, अशी ही दोन्ही पुस्तकं तुम्हाला ॲमेझॉनवर, गुगलवर कुठेही मिळतील. पण ही पुस्तकं मी इथं द्यायचं कारण काय आहे, ही पुस्तकं मराठी पुस्तकांची यादी कंप्लीट करता यावी, मराठी पुस्तकं मार्केटला जी कोणती आहेत ती तुम्हाला समजावी यासाठी म्हणून फक्त ही यादी मी इथे ॲड केलेली आहे. ही दोन पुस्तके तुम्ही तुमच्या रिस्कवर वापरा. मी इथे ही पुस्तकं रिकमेंड करणार नाही. याच्यासाठी प्रतिष्ठान अकॅडमीने थर्ड पेपरच्या तुम्हाला सर्व नोट्स देण्यासाठी आम्ही कोर्स पण बनवला आहे. तुम्ही नक्की थर्ड पेपरच्या नोट्सवर आमच्यावर रिलाय करू शकता. सेकंड फर्स्टच्या पण आम्ही तुम्हाला नोट्स देणार आहोत. पण हे तुम्ही तुमच्या पहिलं जे प्राथमिक आपण एखाद्या विषयाची समज करून घेतो किंवा विषय समजून घेतो त्यासाठी ही दोन पुस्तकं तुम्ही वापरली तर चालेल, कारण की मराठीमध्ये अवेलेबल आहेत. पण जसं काही आपल्याला प्रश्न येणार आहेत, प्रश्न साध्या स्वरूपाचेच प्रश्न येणार आहेत, पण ते लिहिण्यासाठी जो चांगला कॉन्टेंट पाहिजे, जो करंटला धरून पाहिजे. आता हे 2014ला 2024ला काहीतरी ह्याची लास्ट आवृत्ती आलेली आहे. मग त्यानंतर बरेचसे अंतर्गत सुरक्षतेमध्ये बदल झाले असतात, ते सगळे आपल्याला हे करावं लागतात. परत अजून आपत्ती व्यवस्थापनाचं पण तसंच आहे. तर करंटला धरून ही नाही आहे, तुम्हाला एक बेसिक त्या विषयाला एंट्री पॉईंट म्हणून ही पुस्तकं आपण इथे वापरू शकतो. तर अशी ही दोन पुस्तकं आपल्याला मराठीमध्ये दिसतात. आता लास्टचा पेपर आहे आपला इथिक्सचा, सातवा पेपर आहे, सामान्य अध्ययन 4, याला आपण नीतिशास्त्र इथिक्सचा पेपर म्हणतो. आता मार्केटमध्ये हे एकच पुस्तक आहे म्हणून मी इथे टाकले, नीतिशास्त्र सचोटी आणि नैसर्गिक क्षमता. सोबत बाकीच्या क्लासेसचेही पुस्तकं असतील, पण मला ते इथे ॲड करावी अशी वाटलीच नाहीत. हे एक पुस्तक त्यातल्या त्यात आपण वापरू शकतो. यासोबत जे विद्यार्थी फक्त इंग्लिशमध्ये तयार करतात त्यांनी इथिक्स डिकोड म्हणून एक पुस्तक आहे मुदित जैनचं, ते खूप चांगलं पुस्तक आहे, तुम्ही ते वापरा. सोबतच मराठीला तुम्हाला हे पुस्तक आहे. आणि हे सोडूनच आपण प्रतिष्ठान अकॅडमीमध्ये जी काही आत्ता राज्यसेवा मुख्यसाठी टेस्ट सिरीज घेणार आहे त्यामध्ये आम्ही तुमच्याकडून 60 केस स्टडीज तिथे सोडवून घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला ते इथिक्सचा आणि केस स्टडीच्या नोट्स अशा तुम्हाला रिव्हिजन टाईप मिळणारच आहेत. त्यामुळे तुम्ही कुठलंही मार्केटमधलं पुस्तक घ्या, इंग्लिशला कम्फर्टेबल असेल तर इंग्लिश घ्या. सोबतच दुकानात गेल्यानंतर असं होतं की तुम्हाला बरीचशी पुस्तकं दाखवले आणि दिले जातात, ते कोणती पुस्तकं घ्यायची नाही ते सुद्धा मला इथिक्सच्या बाबतीत सांगणं जास्त गरजेचं वाटतं.
ही तीन पुस्तकं आहेत बघा. भारतीय तत्त्वज्ञान श्रीनिवास दीक्षित, हे आपल्याला परीक्षेला लागत नाही. परत अजून पाश्चात्य नीतिशास्त्राचा इतिहास, हे पण परीक्षेसाठी आवश्यक नाही. आणि हे आपले विचार विश्व के र शिरवाडकर, हे तिन्ही पुस्तकं आपल्या परीक्षेसाठी अजिबात उपयुक्त नाहीत. तुम्हाला कोणी घ्या जरी म्हणलं तरी ही पुस्तकं घेऊ नका. ह्याच्यामध्ये घ्यायचं असेल तर हे एक पुस्तक बेसिक तुम्ही वाचण्यासाठी घेऊ शकता, सोबतच तुम्ही आमच्या नोट्सवर रिलाय करू शकता. तर नक्कीच सोबतच ह्याच्यासोबत एक इथिक्सला आणखी एक मला सोर्स चांगला वाटला, तो म्हणजे हे तत्त्वज्ञानाचं 12वीचं बालभारतीचं पुस्तक बघा. याच्यामध्ये काय शब्द आहेत बघा. हेडोनिझमवर प्रश्न आहे, सुखवाद असं म्हणतात. डेंटॉलॉजी कर्तव्यवाद, कन्सेक्शनलिझम परिणामवाद, सब्जेक्टिव्ह म्हणजे काय व्यक्तिसापेक्ष, ऑब्जेक्टिव्ह म्हणजे व्यक्ती, हे सगळे शब्द तुम्हाला दिलेत बघा. इथिकल हेडोनिझम म्हणजे काय असा डायरेक्ट प्रश्न आपल्याला परीक्षेला एक्सपेक्टेड आहे, तर दिलं इथं नीतिशास्त्रीय सुखवाद. परत स्वसुखवाद म्हणजे काय, एग्नॉस्टिक हेडोनिझम. तर ही बुक लिस्ट मला बालभारतीच्या 12वीच्या पुस्तकात भेटली आहे, तर तुम्ही ते पुस्तक 100% वापरू शकता. इथे काय लिहिलंय, काय करावे आणि काय करू नये, बरोबर आहे. मग आपल्या नीतिशास्त्रावर एवढं चांगलं मटेरियल आहे तर वाचायला सुरुवात करायची तर इथून करा की जे ऑथेंटिक आहे, बालभारतीचं आहे. तर अशा पद्धतीने सोर्सेस तुम्ही शोधली पाहिजेत की जे ऑथेंटिक आहेत, परीक्षेसाठी आवश्यक आहेत. सोबतच ह्या सगळ्या बुक लिस्टसोबत तुम्ही PYQची जोड द्या. इंग्लिश काही पुस्तकं मटेरियल चांगलं असेल ते वापरा. करंट अफेअर्स खूप महत्त्वाचे असतात, ते पण तुम्ही प्रत्येक महिन्याच्या ज्या घडामोडी या स्टॅटिक मटेरियलला जोडून घेता येतील त्या सर्व बघितल्या पाहिजेत. PYQ पण बघितले पाहिजेत. ही सगळी माहिती जर तुम्हाला कुठे पाहिजे असेल तर प्रतिष्ठान अकॅडमीचा आपण एक चॅनल सुरू केलं आहे, प्रतिष्ठान डिस्क्रिप्टिव्ह म्हणून टेलिग्रामवर. इथे आपण अशा काही गोष्टी टाकत असतो. आता आपण एक अशी केस स्टडी टाकली आहे, त्या मराठीमध्ये तुम्हाला सोप्या गोष्टीतून सर्व गोष्टी कशा समजतील, म्हणजे एक सोपी केस स्टडी सांगितली आणि त्यातून 2 ते 3 इथिक्सच्या कन्सेप्ट समजल्या, असं वेगळं कंटेंट आपण इथे शेअर करत असतो. नक्की तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. खाली कॉमेंटमध्ये तुम्हाला मी तिथे लिंक देतोय डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही जॉईन करू शकता. हा आपलं ॲप आहे प्रतिष्ठान अकॅडमीचं, इथे तुम्हाला टेस्ट सिरीज बाकीचे उपक्रम पण मिळतील. आणि प्रतिष्ठान अकॅडमीचा हा नंबर आहे 9420375033. डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न संदर्भात तुमच्या मनात कोणताही प्रश्न असला तर डायरेक्ट कॉल करा, खाली कॉमेंटमध्ये विचारा, नक्की तुमची मदत केली जाईल. आणि तुम्हाला 1-to-1 personal mentorship जरी पाहिजे असेल तरी तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. पुढचा व्हिडिओ नक्की बघा, त्यामध्ये आपण थोडं ट्रेंड्सविषयी बोलणार आहोत. धन्यवाद.